नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. रागरंग.com या यूट्यूब वाहिनीवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, राजकारणात कोणतंही वक्तव्य करताना किंवा बोलताना फार सावधगिरी बाळगावी लागते. अनेकदा आपण बोललेल्या काही शब्दांचे, काही वाक्यांचे, काही इशाऱ्यांचे वेगवेगळे अर्थ निघतात आणि मग त्यातून नंतर आपल्याला खुलासा करायची वेळ येते. अनेकदा असं होतं की जे राजकारणी मुरब्बी असतात ते बोलायचं ते बरोबर बोलतात, पण नंतर मात्र ते त्या संदर्भातला खुलासा करतात किंवा काही वेगळं स्पष्टीकरण करतात. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी असंच एक स्पष्टीकरण केलं आणि पत्रकारांना त्यांनी असं सांगितलं की मी जे काही बोललो तो, म्हणजे पत्रकारां त्यांना भेटले तेव्हा ते असं म्हणले की मी जे काही बोललो तो त्याचा वेगळाच अर्थ लावला गेला किंवा त्याच्यावरती काही दैनिकातून ज्या पद्धतीच्या बातम्या आल्या त्या काही वेगळ्याच आहेत. आता असं काय बोलले ते एकनाथजी शिंदे? ते एका कार्यक्रमात असं म्हटले की 14 चौकड्यांच्या रावणाची लंकासुद्धा टिकली नाही. गर्वानं उभी राहिलेली ही सगळी लंका किंवा रावणाचा जो काही गर्व होता तो अजिबात टिकला नाही, तो सुद्धा संपुष्टात आला. ही गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवली पाहिजे. आता एकनाथजी शिंदे यांच्या या वक्तव्याचा रोख ज्या सगळ्या पत्रकारांनी त्या कव्हर केला, जी बातमी ती कव्हर केली किंवा तो कार्यक्रम कव्हर केला, त्यांनी भारतीय जनता पक्षाकडे जोडला आणि त्याहूनही तो जोडला गेला तो मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडं. म्हणजे एकनाथजी शिंदे यांना देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पक्ष यांनाच इशारा द्यायचा होता की 14 चौकड्यांच्या रावणाची लंका टिकली नाही, त्याचा गर्व टिकला नाही, तिथं तुमचं काय असं त्यांना म्हणायचं होतं. अशा स्वरूपाच्या बातम्या सगळीकडे प्रसिद्ध झाल्या, त्या संदर्भातली विश्लेषणंसुद्धा जोरात आली. आता हे सगळं झाल्यानंतर पुन्हा एकदा शिंदे साहेबांना सगळ्या पत्रकारांनी विचारलं की तुम्ही असं जे वक्तव्य केलेलं आहे त्यावरून तुमच्यात आणि भारतीय जनता पक्षात काही संघर्ष आहे का? तेव्हा शिंदे साहेब अतिशय मुरब्बी राजकारणी आहेत, ते म्हणले अहो नाही नाही, तुम्ही काहीतरी चुकीच्या पद्धतीनं माझ्या वक्तव्याचा अर्थ लावलेला आहे. मी जे म्हणलो की ती रावणाची लंका जी काही आहे आणि जी टिकली नाही म्हणलं, जो काही गर्व आहे तो गर्वसुद्धा खाली झाला, गर्वाचं घर खाली झालं म्हणलं, ते भारतीय जनता पक्षाला उद्देशून मी नव्हतोच. आम्ही महायुतीमध्ये आहोत, आम्ही एकत्र काम करतो आहोत, महायुतीचं सरकार महाराष्ट्रात चालू आहे, चांगल्या पद्धतीनं काम करतंय ते. मी जे बोललेलो होतो ते उबाठा शिवसेनेला उद्देशून बोललो होतो. याचं कारण असं आहे की एक साधा शाखा प्रमुख शिवसेनेचा मुख्यमंत्री जेव्हा झाला महाराष्ट्राचा, आणि तो चांगला कारभार करायला लागला, लोकांचं प्रचंड प्रेम त्याला मिळायला लागलं, हे त्या मंडळींना बघवत नव्हतं. त्यांना ते त्यांचं पोट दुखत होतं अनेकांचं. त्यामुळं त्या सगळ्यांना उद्देशून मी असं म्हणलो, ती जे तुम्ही म्हणताय की तुम्ही जो अर्थ लावला की रावणाची लंका आणि रावणाचा गर्व वगैरे, ती लंका भाजपची नाही आहे, भारतीय जनता पक्षाची नाही आहे, ती मी जे मला म्हणायचं होतं ते त्यांना म्हणायचं होतं, असं त्यांनी स्पष्टीकरण केलं आणि त्याच्यावरती बऱ्यापैकी पडदा पाडायचा प्रयत्न केला. आता शिंदेंनी जे वक्तव्य केलं त्यानंतर त्याचे जे काही अर्थ निघाले ते निघालेच, म्हणजे जे तेवढे सगळे अर्थ निघाल्यानंतर त्यांनी हे स्पष्टीकरण केलं का, असा एक सवाल निर्माण होतो. आता प्रश्न असा आहे की तुम्ही पाहत असाल की महाराष्ट्रात महायुतीचं विधानसभेच्या निवडणुकीनंतर सरकार आल्यापासून, म्हणजे यायच्या आधीपासून सुद्धा म्हणा, निवडणुका झाल्या आणि महायुतीला प्रचंड बहुमत मिळालं, भारतीय जनता पक्ष हा क्रमांक 1चा पक्ष ठरला आणि आता मुख्यमंत्री पदाचा विषय पुढं आला, तेव्हा साहजिकच सर्वात मोठा पक्ष असलेला आणि मोठं यश मिळालेल्या भारतीय जनता पक्षाचे नेते म्हणून देवेंद्र फडणवीस यांचीच मुख्यमंत्रीपदी वर्णी लागली. एकनाथजी शिंदे यांना असं वाटत होतं की आपण पूर्वी मुख्यमंत्री होतो आणि इथंही बिहारचाच पॅटर्न राबवला जाईल अशी कदाचित त्यांची समजूत असेल. त्यामुळे साहजिकच निकालानंतर सुद्धा बरेच दिवस थोडंसं इकडं तिकडं संबंध राजकारण चालू होतं. पुन्हा शपथविधी झाला मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांचा आणि ह्या एकनाथजी शिंदे आणि अजित पवार यांचा उपमुख्यमंत्री म्हणून शपथविधी झाला. त्यानंतर सुद्धा मंत्रिमंडळ विस्तारावरनं काही दिवस, बरेच दिवस जैसे थे अशी परिस्थिती निर्माण झालेली होती. याचा अर्थ असा आहे की एकनाथजी शिंदे हे नाराज आहेत. हे आता गेले अनेक दिवस सतत सांगितलं जातंय. ते मध्येच एकदम असं काही महाराष्ट्रात घडलं की ते दिल्लीला जातात आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतात असं म्हटलं जातं. म्हणजे बातम्यातून किंवा ह्याच्यातून सातत्यानं असं सांगितलं जातं की केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे एकनाथ शिंदे यांच्या बाजूचे आहेत आणि त्यामुळं ते त्यांना जाऊन भेटतात. वास्तविक त्यांनी परवासुद्धा असा खुलासा केला की ज्या काही बिहारच्या निवडणुका झाल्या किंवा काही झालं या संदर्भात मी भेटायला गेलो होतो, काही राज्याचे प्रश्न होते म्हणून मी भेटायला गेलो होतो. मी काय प्रत्येक वेळेला काही देवेंद्र फडणवीस यांची तक्रार घेऊन तिथं जातो किंवा माझ्या मुख्यमंत्री पदाचं काय असं विचारायला जातो असं नाही, असं स्पष्टीकरण सुद्धा त्यांच्या वतीनं त्यानंतर लगेच करण्यात आलं. परंतु तरीसुद्धा सतत बातम्यामध्ये एकनाथजी शिंदे हे झळकत आहेत हे निश्चित आहे.
खरं म्हटलं तर महाराष्ट्रात 5 वर्ष, 14 ते 19 असं 5 वर्ष मुख्यमंत्रीपद अगदी एक हाती सांभाळल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांच्यावरती खरं म्हणजे विरोधी पक्षनेता म्हणून बसायची पाळी आली, विधानसभेत काम करायची वेळ आली. त्यांनी ते आव्हान हसत हसत स्वीकारलं आणि विरोधी पक्षनेते पद इतकं जबरदस्त पद्धतीनं सांभाळलं की अक्षरशः त्यांनी सत्तारूढ पक्षाला जेरीला आणलेलं होतं त्यावेळेला. त्यानंतर जेव्हा पुन्हा शिवसेनेत फूट पडली आणि एकनाथजी शिंदे आणि त्यांच्याबरोबरचे आमदार भारतीय जनता पक्षाबरोबर आले आणि एकनाथजी शिंदे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले, त्यावेळेला सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी खरं म्हणजे लोकांना असं वाटत होतं की तेच परत मुख्यमंत्री होतील, परंतु शिंदे मुख्यमंत्री झाले आणि फडणवीस यांनी ती घटना किंवा तो त्यावेळची जी काही राजकीय घडामोड होती ती अतिशय शांतपणे पाहिली आणि त्यांनी स्वतः तर सुरुवातीला त्यातून पूर्णपणे सत्तेतनं बाहेर राहायचं असं ठरवलेलं होतं, पण अखेर भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनीच त्यांना उपमुख्यमंत्रीपद घ्यायला लावलं आणि ते उपमुख्यमंत्रीपद सुद्धा त्यांनी अत्यंत आनंदानं स्वीकारलं. त्यांनी त्याच पद्धतीनं 2, 2.25, 2.5 वर्ष कारभारही केला उपमुख्यमंत्री म्हणून. ही जी एक राजकारणातला एक परिपक्वपणा असतो तो खरं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा असतो. यापूर्वी सुद्धा असं अनेकदा घडलेलं आहे की मुख्यमंत्री म्हणून काम केलेल्यांनी अनेकदा दुसऱ्यांच्या मंत्रिमंडळामध्ये, महाराष्ट्रातही घडलं यापूर्वी, बाहेरच्या राज्यातही काही ठिकाणी घडलेलं आहे की ज्यांनी मुख्यमंत्री म्हणून काम केलंय त्यांनी दुसऱ्या नेत्याच्या मंत्रिमंडळामध्ये साधे मंत्री म्हणून सुद्धा काम केलेलं आहे, कॅबिनेट मंत्री म्हणून सुद्धा काम केलेलं आहे. तर राजकारणामध्ये ह्या गोष्टी चढ उतार हे होत असतात, त्यामुळं त्याबद्दल कधी नाउमेद व्हायचं नसतं आणि वेळ यायची वाट पाहायची असती. कधी पुन्हा एकदा आपली वेळ येऊ शकते आणि आपल्या हातामध्ये पुन्हा एकदा संधी येऊ शकते. अर्थात एकनाथजी शिंदे हे सुद्धा अत्यंत मुरब्बी राजकारणी आहेत, अनेक वर्ष राजकारणात आणि समाजकारणात काम केलेले नेते आहेत, त्यामुळं त्यांना काय हा नव्यानं सल्ला कोणी द्यायची गरज नाही. ते पद्धतशीरपणे काम करतायत. अर्थात अनेकदा असे रुसवे फुगवे सातत्यानं चालले असतात. आता कर्नाटकात तर सध्या मुख्यमंत्री पदावरूनच घमासान चालू आहे, म्हणजे मुख्यमंत्री सिद्धारामय्या आणि उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री DK Shivakumar यांच्यामध्ये मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवरनं सध्या वादंग पेटले असं सांगितलं जातंय. तर राजकारणात ह्या गोष्टी घडतात. राजकारणामध्ये काही वेळेला आपलं अस्तित्व दाखवून द्यावं लागतं, आपली ताकद दाखवून द्यावी लागती, आपला प्रभाव दाखवून द्यावा लागतो, हे खरं आहे. परंतु प्रत्येक वेळेला जर तुम्ही सतत असं आपण नाराजी व्यक्त करत राहिलं किंवा उदासीनता दाखवत राहिलं किंवा आपण त्यातनं बाजूला आहोत, असं जर आपण स्वतःच भावना करून घेतली तर त्याचा उलटा परिणाम आपल्या कामावरती, आपल्या सहकाऱ्यांच्या कामावरती आणि आपल्या एकूण राजकारणावरती सुद्धा व्हायचा धोका असतो. शिंदेसाहेब हे अतिशय मुरब्बी राजकारणी आहेत, त्यांना हे सगळं कळतंय, त्यांना त्यामुळं त्यांचंही काम व्यवस्थित चालू आहे. पण त्यांनी केलेला खुलासा अत्यंत महत्त्वाचा आहे. म्हणजे एका विशिष्ट काळानंतर त्यांनी केलेला खुलासा महत्त्वाचा आहे की ती लंका जी काही आहे ती रावणाची लंका ही भाजपची नव्हे तर ती दुसऱ्या पक्षाची आहे, भारतीय जनता पक्षाशी त्याचा काही माझ्या टीकेचा संबंध नाही, असं त्यांनी केलेलं स्पष्टीकरण हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आमचं हे रागरंग.com ही जी यूट्यूब वाहिनी आहे ही आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.